मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण साखर न वापरता आवळ्याचा गुणकारी असा मोरावळा बघणार आहोत. अर्धा किलो आवळे घेतले जे वाफवून घेतले आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. आता हा गूळ मी चिरून घेते. इथे अर्धा किलो गूळ मी चिरून घेतला आहे. आता यात हे वाफवलेले आवळे मी घालतीये. हे सगळे आवळे मी वाफवून घेतले. अशा प्रकारे वाफवायचे आहे की यांना फक्त चीर पडली पाहिजे, म्हणजे याच्यात गुळाचा पाक छान मुरला जातो. आता ही कढई आपण गॅसवर ठेवली आहे आणि गूळ वितळेस तोपर्यंत आपण याला थोडंसं हलवत राहू. तुमची ॲल्युमिनियमची कढई असली तर तुम्ही आधी गूळ आणि आवळे खाली मिक्स करा. गुळाचं थोडं पाणी होईस तोपर्यंत त्याला खाली राहू द्या अर्धा पाऊण तास. त्याच्यानंतर मग गॅसवर ठेवा. इथं माझी नॉनस्टिकची कढई आहे, त्याकरता मी गूळ आणि आवळे डायरेक्ट मिक्स केले आणि इथं गॅसवर ठेवले. हे बघा, गूळ वितळला आहे. हे मी हाय फ्लेमवर गूळ वितळवून घेतला आहे आणि आवळे शिजायला सुरुवात झाली. आता एवढं गुळाचं असं पाणी झालं आहे. आता हे शिजून घट्ट आपल्याला एक तारीस पाक करायचा आहे, तर अगदी मंद आचेवर आपल्याला हे आवळे ह्याच गुळाच्या पाकात शिजवून घ्यायचे. तर मी आता गॅस अगदी कमी करते आणि मंद आचेवर मी हे शिजू देते. हे आता शिजून झालंय. 15 मिनटं मी मंद आचेवर शिजवलंय. तुम्ही बघू शकता याचा पाक एवढा घट्ट झालाय. अशा प्रकारे आपल्याला शेवटचा थेंब पडला पाहिजे. हे बघा, याच्यापेक्षा जास्त आपल्याला हा पाक शिजवायचा नाहीये. आता आपला हा मोरावळा तयार आहे. आता शेवटी यात गॅस बंद करतेय मी आणि यात आपण आता वेलायची पावडर घालूया. बरेच लोक याच्यात दालचिनीची पावडर, लवंग पावडर भरपूर काय काय टाकतात, पण मी फक्त यात विलायची पावडर घालतीये. अर्धा चमचा विलायची पावडर यात मी घातली आहे आणि हे छान आपण आता हलवून गार करून घेऊ आणि गार झाल्यावर मग आपण भेटूया. हे बघा, आपला बहुगुणी आवळ्याचा मोरावळा तयार आहे. याच्यात साखर नसल्यामुळं हा मोरावळा डायबिटीसचे लोकंसुद्धा खाऊ शकता आणि आवळा हा किती उपयोगी आपल्या शरीराकरता हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून अशा प्रकारचा मोरावळा तुम्ही घरी अवश्य करून बघा. आता हा मोरावळा मी 15 ते 20 मिनटं गुळामध्ये मंद आचेवर शिजवला आहे आणि तुम्हाला दाखवते आवळा तोडून किती रसरशीत झाला आहे असा. एक एक फोड अशी खूप छान अशी रसरशीत झाली आहे. तुम्हाला हाताने सुद्धा वेगळी करून दाखवते. हे बघा, गुठळी वेगळी झाली आहे आणि फोड अशी छान रसरशीत झाली आहे. याला मी अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ घेतला आहे. तर अशा प्रमाणात तुम्ही घरी हा बहुगुणी आवळ्याचा मुरावडा करून बघा. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.